केळी उत्पादक शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट, शेतकऱ्यांना अश्रू अनावर, मदतीची अपेक्षा. जिल्ह्यातील मिरगाच्या दिवशी वादळी वारे, ढगफुटी पावसाने सुरुवात झाली. यंदाचा पावसाळा कसा असेल याचे संकेतच दिले. पावसाळ्याच्या पहिल्याच दिवशी केळी उत्पादक शेतकऱ्यांना रडण्याची वेळ आली. आलेल्या चक्रीवादळात व ढगफुटी पावसात शेतकऱ्यांची केळीची बने काही वेळातच उभी असलेली आडवी झाली. यामध्ये शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले. केळीच्या उत्पन्नावर जे स्वप्न रंगवले होते ते सगळे धुळीस मिळाले. हातातोंडाशी आलेला घास हा नैसर्गिक आपत्तीने हिरावून घेतला. पाहता पाहता होत्याचे नव्हते झाले. हे पाहून शेतकऱ्यांना अश्रू मात्र अनावर झाले. ही दुर्दैवी घटना जिल्ह्यातील वसमत व कळमनुरी तालुक्यात घडली. वसमत तालुक्यातील गिरगाव, सोमठाणा, बागलपारडी आदी गावात घडली. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा, रेडगाव, वडगाव, जवळा पांचाळ, वरुळ, भाटेगाव, हिवरा आदी गावात घडली. या नुकसानीचा फटका या गावांना बसलेला आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीचे तत्काळ पंचनामे करून शासनाने सर्वतोपरी मदत करण्याची गरज आहे. याकडे पुढील प्रशासन व शासन कशी कारवाई करतं याकडे सर्व जनतेच्या नजरा लागलेल्या आहेत. RTV मराठीसाठी रुपेश शेंगडे, हिंगोली.
माझं नाव मुरलीधर खोबराजी बागल. मी पारडी बागल अं, येथील रहिवासी आहे. तसं पाहिलं तर आमच्या गावामध्ये जवळपास दोन हजार दोन लाख हेक्टरवर नुस दोन लाख अं, रोपाचे अं, नुकसान झालेलं आहे. माझं वैयक्तिक दोन हजार केळी होता, ते पण पूर्ण नव्वद टक्के हे झालेले आहेत, पडलेले आहेत. आज जर आज घडीला पाहिलं आज घडीला पाहिलं तर कमीत कमी सहा सात लाख रुपये आज यायचे एक पंधरा दिवसामध्ये. आज पूर्ण हे झालेले आहे. आज घरातल्या लेकरांनासुद्धा हे नाही, म्हणजे भाकर जाईना झाली. प्रत्येकजण रडायला लागलेले आहे घरामध्ये. आज एवढं कंडिशन आमचं हे झालेलं आहे. आणि शासनानं मिनिमम आमची दखल घेऊन हां आमच्याकडं अं, आमचे कमीत कमी लावगड आणि हे अं, रोपाची किंमत हे जरी जरी दिलं तरी आम्ही त्याच्यामध्ये हे आज आम्हाला पुढच्या पेरण्या हे रानं नीट करायचे, कशानं करायचे, काय करायचे? आज हे बाहेर जरी काढा गेलं तर आम्हाला एक एक लाख रुपये एका एकरला खर्च येते. हे फार आमच्यावर मोठं फार अं, अतिसंकट पडलेलं आहे. आणि ही जी नुकसान जी आहे ती कधी आमची आमची येत नाही. आमचे मागचं एक वर्ष गेलं, आता पुढचं एक वर्ष जाणार, चालू एक वर्ष जाणार, तीन वर्षाचा आम्ही तीन वर्ष आम्ही मागं गेलेलो आहे. आज आज आमच्या मुलाचे शिक्षण आहेत, आज आमचं ग आज नंतर पेरणी पेरणी आलेली आहे, पेरणीला काय पेरायचं? ह्या फार मोठे आमच्यावर आज संकट आलेलं आहे की भयानक. त्याच्यामुळे हे आम्ही शब्दात बी आमचं नुकसान स हे करू शकत नाही, पैशात तर मोपू शकत नाही.
माझं नाव रुस्तुमराव आनंदराव बागल. मी पारडी बुद्रुक येथील अ, शेतकरी आहे. अ, माझ्या जवळपास चार हजार टिश्यू कल्चर जी नाईन रोपाचे केळीचे नुकसान झालेले आहे. त्याच्यामध्ये अंदाजे किंमत अ, जवळपास अ, आठ सात ते आठ लाख रुपये होऊ शकते.
काय मागणी आहे तुमची आता?
अ, शासनानं ते क- मदत करायला पाहिजे, कारण आमचं जे नुकसान झालं आहे हे एका जवळपास एका रोपाला आमच्या केळीच्या टिश्यू कल्चर झाडाला आम्हाला दीडशे रुपयाच्या जवळपास खर्च आलेला आहे. ते ते शासनाने याची दखल घ्यायला पाहिजे.